राहुरी तालुक्यातील वावरथ, जांभळी, चिंचाळे, कुरणवाडी आदी भागातील शेती कनेक्शन विद्युत पुरवठा महावितरणने बंद केला. या घटनेच्या निषेधार्थ आज दिनांक सतरा जुलै रोजी दुपारी शेतकऱ्यांनी राहुरी शहरात राज्य महामार्गावर चक्काजाम आंदोलन केलं. जोपर्यंत विद्युत पुरवठा चालू होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहणार असा पवित्रा शेतकऱ्यांनी घेतल्याने काही काळ पोलीस प्रशासनाची धावपळ उडाली होती. शासनाने शेतीकरिता साडेसात एच पीपर्यंतच्या पंपांना वीज बिल माफ केलेलं असून योजना सुरू झाल्यापासून पुढे वीज देयकात सूट दिली आहे. मात्र मागील वीज बिल भरणा करण्यासाठी महावितरणकडून गेल्या पंधरा दिवसांपासून राहुरी तालुक्यातील वावरथ, जांभळी, चिंचाळे, कुरणवाडी आदी भागातील शेती कनेक्शन विद्युत पुरवठा बंद करण्यात आला. सध्या शेतामध्ये खरीपाची पिकं उभी आहेत. पीक उभारणीसाठी शेतकऱ्यांचा वारेमाप खर्च झाला. सदरचा शेतकरी हा अत्यंत दुर्गम भागातील असून तो जगण्यासाठी धडपड करतोय. महावितरण विभागाने राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी लागू केलेला वसुलीचा नियम राज्यात पहिल्यांदा राहुरी तालुक्यातील दुर्गम भागात अवलंबला. हे कशासाठी केलं याबाबत शेतकरी वर्गामध्ये मोठे गैरसमज होतात असं मत शेतकऱ्यांनी व्यक्त केलं. संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी आज दिनांक सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी राहुरी येथील बाजार समितीसमोर नगर मनमाड राज्य महामार्गावर चक्काजाम आंदोलन केलं. प्रसंगी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष रवींद्र मोरे, प्रकाश देठे तसेच विजय तमनर, ज्ञानेश्वर बाचकर, डॉक्टर ज्ञानेश्वर आघाव, अण्णासाहेब सोडनर, वर्षा बाचकर आदींनी आपलं मनोगत व्यक्त करून जोपर्यंत विद्युत पुरवठा सुरू होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहणार असा पवित्रा घेतला. सुमारे एक तास चक्काजाम झाल्याने रस्त्यावर वाहनांच्या दुतर्फा रांगा लागल्या होत्या. यावेळी तणाव निर्माण झाला होता. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी शेतकरी व महावितरण यांच्यात मध्यस्थीची भूमिका घेतली. पीक निघाल्यानंतर शेतकरी एका बिलातील अर्धे बिल भरणार या अटीवर विद्युत पुरवठा संध्याकाळपर्यंत सुरळीत होणार असं आश्वासन दिल्यानंतर आंदोलन स्थगित करण्यात आलं. यावेळी पोपट खिलारी, महेश हापसे, काशीनाथ ढवाण, राजेंद्र खिलारी, रामदास पारधे, महेश खिलारी, गणेश बाचकर, संदीप बाचकर, अविनाश बाचकर, बाबासाहेब वडतके, बाबासाहेब कोळसे, दीपक कुदनर, संजय झावरे, गोवर्धन हापसे, रवींद्र वाघ, बलराम ढवाण, प्रेमराज रियळे, सुभाष आघाव, अमोल बोरुड आदी शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दीपक साळवेसह NEWS FOURTEEN Rahuri.